सगळ्याचा तपास केला जाईल. मी येतो तुमच्याकडे, पण आता आपल्यासोबत प्रशांत बाग आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा या संदर्भातले अपडेट जाणून घेण्यासाठी जाऊया. प्रशांत, आता तुमच्याकडे काय अपडेट आहेत या बातमी संदर्भातले?
सगळ्यात महत्त्वाचं की अँटिलियाच्या चारही बाजूंनी जे रस्ते वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी येतात त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यासाठी पोलीस विभागानं 6 टीम गठीत केलेल्या आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणचे फुटेज आपल्याला मिळू शकताय का, नेमकी कशा प्रकारच्या या संशयास्पद कारची वाटचाल झालेली आहे ते सुद्धा बघणं सुरू झालेलं आहे. रेखाचित्र पूर्ण तयार करण्याचं काम आता सुरू जरी झालं असलं तरी जोपर्यंत योग्य तो तपास पोहोचत नाही त्या अँटिलियाच्या माध्यमातून की नेमके कशा प्रकारचे या ठिकाणी पावलं उचलले गेलेले आहेत आणि नेमकी ही जी दोन व्यक्ती आहेत ही दोन व्यक्ती संशयास्पद आहेत ती नेमकी कोण आहेत, कारण त्या प्रकारची माहिती CST मध्ये सुद्धा जी टीम आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी केलेली आहे.
हां
बाहेरच्या बाजूला जो सीसीटीव्ही कॅमेरा आहे त्याची बारीक चाळणी आता पोलिसांनी सुरू केलेली आहे आणि जोपर्यंत त्या कारचा तपास लागत नाही तोपर्यंत या विषयाच्या कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचता येत नाही अशा प्रकारचीच माहिती आता पोलिसांकडून मिळत आहे.
हां
पण आज ज्या पद्धतीनं 6 टीम वेगवेगळ्या पोलिसांच्या काम करायला सुरुवात झाली, आपल्याला माहिती आहे की antilia हे अत्यंत महत्वाची जागा मानली जाते, आपल्या देशाची खरं तर आर्थिक राजधानी मुंबई मानली जाते आणि याच ठिकाणी आपल्या देशातील नव्हे तर जगातील श्रीमंत उद्योगपतींमध्ये ज्यांचं नाव गणलं जातं त्यांची सुरक्षा व्यवस्था सुद्धा आपल्या देशासाठी अत्यंत महत्वाची आहे. पोलिसांनी सुद्धा पॅरलल सुरक्षा व्यवस्था सुद्धा आता अँटिलियाच्या चौफेर बाजूने उभारलेली आहे आणि तिथे येणारी जाणारी कोणतीही माहिती, कोणत्याही प्रकारचं वाहन याची तपासणी सुद्धा आता सुरू केलेली आहे.
नक्कीच, पण या सुरक्षेच्या दृष्टीनं आता अँटिलियाच्या बाहेर काही सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे?
अँटिलियाच्या बाहेर सुरक्षा व्यवस्था तर वाढवण्यात आली आहे, त्याचबरोबर अँटिलियाकडे जाणारे जे 4 रस्ते म्हणजे जसलोक हॉस्पिटल पासून जो रस्ता सुरू होतो किंवा पेडर रोडच्या वेगवेगळ्या भागात ते जे कॅमेरा तिथे लावण्यात आलेले आहेत, एका मेडिकल शॉपच्या कॅमेराची सुद्धा तपासणी आता करण्यात आली, कारण 3 वेगवेगळ्या प्रकारच्या डायमेन्शनने त्या ठिकाणी कॅमेरा आहे आणि बारीक तपासणी प्रत्येक सीसीटीव्ही माध्यमातून केली जाते आणि सुरक्षा व्यवस्था जी आहे अँटिलियाच्या बाहेर असलेली त्यामध्ये सुद्धा चांगलीच वाढ करण्यात आलेली आहे.
हां
डीसीपी रँकचे अधिकारी या झोनचे हे स्वतः या सुरक्षा व्यवस्थेचा मुआयना करता ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. विलास,
प्रशांत, आता जे संशयित आहेत त्यांना शोधण्यासाठी त्यांच्या गाडीचा नंबर हाती मिळालेला आहे, त्या दृष्टीनं किती टीम काम करतायत आणि काय पोलीस त्याच्याबद्दलची काळजी घेत आहेत?
6 टीम आता या ठिकाणी पोलीस विभागाच्या काम करतात वेगळ्या वेगळ्या RTO खात्याच्या माध्यमातून सुद्धा त्या नंबरची ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस त्या नंबराची नोंदणी सुद्धा बनावट असल्याचं सगळ्यात समोर येत आहे. MH 02 HN 5202 हा नंबर आहे त्या गाडीचा आणि याची तपासणी केली असताना सुद्धा आणि याचमुळे बनावट नंबर प्लेट तयार झाली होती का किंवा याच नंबर प्लेटच्या जे नंबर प्लेट तयार करणारे वेगवेगळे या ठिकाणी मुंबईत व्यावसायिक आहे त्यांच्याकडे सुद्धा आता पोलिसांनी चौकशी सुरू केली की या क्रमांकाची नंबर प्लेट तुमच्याकडनं कोणी बनवली होती का, अशा प्रकारची सुद्धा माहिती घेण्याचं काम चाललंय.
हां हां
संशयाची जागा ज्या ज्या ठिकाणी फिरू शकते, ज्या ज्या ठिकाणावर माहिती आपल्याला गोळा होऊ शकते त्या सगळ्याच ठिकाणी आता पोलिसांनी एकाच वेळेस नाकाबंदी सुरू केली आहे. त्याच वेळेस CCTV तपासणीसाठी एक टीम काम करते, तर एक टीम जितकी नंबर प्लेट बनवण्याचं काम करणारे वेगवेगळे दुकान आहेत, व्यवसाय आहे, त्या व्यावसायिकांपर्यंत सुद्धा पोहोचण्याचा प्रयत्न करते. रेखाचित्र बनवणारी सुद्धा एक टीम काम करते की जोपर्यंत त्यांचं रेखाचित्र स्पष्ट होईल ते झाल्यानंतर जो विशेष गुन्हे अन्वेषण विभाग आहे त्यांच्या माध्यमातून जो गुन्हेगारांचा वेगवेगळ्या प्रकारचा डेटा संकलित आहे त्याच्याशी त्यांची पडताळणी केली जाणार आहे.
हां, नक्कीच प्रशांत, अत्यंत महत्त्वाची ही माहिती तुम्ही दिलेली आहे. टॅक्सी चालकाला काही व्यक्ती, संशयास्पद व्यक्तींनी माहिती विचारली अँटिलियाची आणि त्यानंतर त्या गाडीच्या बद्दलचा संशय आल्यानंतर त्या व्यक्तीनं जी माहिती पोलिसांना दिली त्यातून त्या गाडीचा नंबर त्या व्यक्तीनं नोट केलेला होता, पण तोही बनावट असल्याची बाब समोर येते. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात संशय अधिक बळावत चाललेला आहे. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, खरं तर पत्ता विचारला इथपर्यंत ठीक होतं किंवा त्यांची सगळी जी हालचाल होती ती संशयास्पद होती, पण जेव्हा गाडीचं नंबर प्लेट सुद्धा बनावट आहे हे लक्षात येतं तेव्हा संशयाला अधिक जागा उरते की हे काहीतरी संशयास्पद आहे सगळं.
नक्कीच. आता ज्या DCPनी ज्या कॅब ड्रायव्हरची चौकशी केली त्यावेळेस कसं आहे की ज्यावेळेस एखादा पर्यटक मुंबईला येतो त्यावेळेस वेगवेगळे महत्वाचे स्थान आणि स्थळ असतात याची चौकशी जनरली करतात किंवा बोलतात सुद्धा. त्यामुळे अँटिलियाचा उल्लेख त्यांनी केला असावा असं त्याला सगळ्यात पहिल्यांदा वाटलं. पण ज्यावेळेस वारंवार उल्लेख येतोय, दोन प्रकारच्या संशयास्पद बॅग त्यांच्याकडे येत आहे, उर्दू मिश्रित हिंदीमध्ये त्यांचं संभाषण होत आहे, आणखीन त्याचबरोबर ज्या पद्धतीनं त्यांनी अँटिलियाची चौकशी किंवा त्यांची अँटिलियाबद्दलची चौकशी त्यांनी सातत्यानं सुरू केली यामुळे तो अधिक संशय बळावला. आणि नेमकं असं काय त्यांच्यातलं कम्युनिकेशन होतं याचे छोटे छोटे बारकावे आता पोलीस त्यांच्याकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करताय की या बारकाव्यांच्या माध्यमातून आपल्याला कळेल की नेमकं यांच्या डोक्यात शिजतंय काय.
हां
आणि याचमुळे ह्या प्रकरणाचं गूढ जरी वाढत चाललं असलं तरी तपास करण्यासाठी पोलिसांना मोठं आव्हान निश्चित मानलं जात आहे. यामुळे कोणत्याही प्रकारची चूक किंवा हलगर्जीपणा होऊ नये याची काळजी पोलीस विभागाकडनं सुद्धा घेतली जाते. म्हणजे एकाच वेळेस रेखाचित्र तयार करत असताना त्याचबरोबर कोणत्या प्रकारचं संभाषण त्यांच्याकडनं होत होतं याची बारीक माहिती घेण्याचं काम चाललंय.
हां
त्याच वेळेस वेगवेगळ्या प्रकारची नाकाबंदी करून अशा प्रकारची कोणती संशयास्पद गाडी समोर येते का तेही बघणं चाललंय. RTO खात्याच्या माध्यमातून ज्या ज्या नंबर प्लेट मुळात म्हणजे त्या खबऱ्याकडनं नंबर प्लेटचं वर्णन समजून घेण्यात आलं आणि तशा प्रकारच्या नंबर प्लेट तयार करण्याचे अधिकार RTO खात्याकडनं कोणत्या कोणत्या व्यावसायिकांना आहे त्या व्यावसायिकांकडे सुद्धा आता पोलीस पोहोचलेले आहेत.
हां
आणि या माध्यमातून की अशा प्रकारची नंबर प्लेट कोणी तुमच्याकडनं करून घेतली आहे का ही सुद्धा माहिती आता गोळा करण्याचं काम चाललंय. कारण जर का उर्दू मिश्रित भाषेमध्ये सातत्यानं संशयास्पद अँटिलियाची चौकशी जर का हे दोघं करत असेल तर नेमकं या प्रकरणातलं काळं बेरं नेमकं काय आहे आणि याचं गूढ सुद्धा वाढत चाललंय.
हम्म
आव्हान जरी पोलिसांसमोर असलं तरी त्याचबरोबर अशा प्रकारचं कोणतंही संशयास्पद वर्तणूक कोणत्या लोकांकडनं कळत असेल तर त्यांनी पोलिसांना संपर्क करावा अशा प्रकारचं आवाहन सुद्धा मुंबई पोलिसांनी केलेलं आहे.
नक्कीच.
हेही सगळ्यात महत्त्वाचं आहे. नक्कीच विलास.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. याबद्दलचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आम्ही तुमच्याकडे येत राहू.